कळवण प्रकल्प अंतर्गत तालुकास्तरीय आश्रमशाळा क्रीडा स्पर्धांना दहिदुले येथे उत्साहात प्रारंभ. सटाणा तालुक्यातील शासकीय व अनुदानित आश्रमशाळांच्या विद्यार्थी खेळाडूंसाठी कळवण प्रकल्प अंतर्गत तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धांचे सन 2025-26 आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धांना दिनांक नोव्हेंबर 11 पासून शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा, दहिदुले, तालुका सटाणा येथील क्रीडांगणावर उत्साहात सुरुवात झाली. या क्रीडा स्पर्धा नोव्हेंबर 11 ते 13 नोव्हेंबर 2025 या 3 दिवसांच्या कालावधीत होणार आहेत. या स्पर्धेत सटाणा तालुक्यातील सर्व शासकीय व अनुदानित आश्रमशाळांच्या संघांनी सहभाग नोंदवला आहे. विद्यार्थ्यांमधील क्रीडागुणांना वाव देण्यासाठी विविध सांघिक व वैयक्तिक खेळांचे सामने 14 वर्षांखालील, 17 वर्षांखालील व 19 वर्षांखालील अशा तीन वयोगटांमध्ये खेळवले जाणार आहेत. या संपूर्ण क्रीडा सोहळ्यासाठी कळवणचे सहाय्यक जिल्हाधिकारी व प्रकल्प अधिकारी श्री अकुनुरी नरेश भाप्रसे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. स्पर्धांच्या यशस्वी व सुनियोजित आयोजनासाठी क्रीडा नियंत्रक म्हणून श्री बी. व्ही. निकम, सप्र शिक्षण, मुख्याध्यापक श्री आर. आर. कापडणीस आणि मुख्याध्यापक श्री जी. यू. शेवाळे हे परिश्रम घेत आहेत. त्यांच्यासोबतच या स्पर्धांच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व शाळांचे क्रीडा शिक्षक देखील अथक परिश्रम घेत आहेत. या स्पर्धांच्या माध्यमातून तालुक्यातील आश्रमशाळांमधील उदयोन्मुख खेळाडूंना आपले कौशल्य दाखवण्यासाठी एक हक्काचे व्यासपीठ मिळाले आहे. विविध सांघिक व वैयक्तिक खेळाचे प्रकार व टेक्नॉलॉजी. कबड्डी हा खेळ खूपच ऊर्जा आणि ताकदीचा असतो. कबड्डीमध्ये रणनीती, शारीरिक फिटनेस आणि टीमवर्क यांची गरज असते. खो खो हा खेळ खूपच मजेदार आणि वेगवान असतो. खो खोमध्ये रणनीती आणि गती यांची गरज असते. लांब उडी हा खेळ खूपच रोमांचक असतो. लांब उडीमध्ये शारीरिक फिटनेस, गती आणि ताकद यांची गरज असते. भालाफेक हा खेळ खूपच चॅलेंजिंग असतो. भालाफेकमध्ये ताकद, गती आणि सटीकता यांची गरज असते. 100-500 मीटर धावणे हा खेळ खूपच रोमांचक असतो. 100-500 मीटर धावण्यामध्ये गती, श्वास नियंत्रण आणि शारीरिक फिटनेस यांची गरज असते. संवाददाता अशोक शांताराम शिंदेची रिपोर्ट.